ठाणे महापालिकेसह राज्यभरातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कंत्राटी कामगारांची ठेकेदारांकडून होणारी पिळवणूक थांबणार असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. नुकत्याच जारी करण्यात आलेल्या अध्यादेशानुसार या कामगारांना वाढीव किमान वेतनाबरोबरच सोयीसुविधांचाही लाभ देणं बंधनकारक ठरणार असल्याचं ते म्हणाले. या अध्यादेशामुळे कंत्राटी कामगारांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कंत्राटी कामगारांना गेली अनेक वर्ष कमी पगार आणि अपुऱ्या सोयीसुविधा देऊन राबवण्यात येत असल्याच्या तक्रारी येत होत्या. मात्र फडणवीस सरकारनं या कामगारांच्या किमान वेतनाचा निर्णय सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी घेत नुकताच एक अध्यादेश जारी केली असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली. यापूर्वी कंत्राटी कुशल कामगारांना एकवीस हजार सत्तर रुपये वेतन देण्यात येत होतं. या निर्णयानुसार त्यांना यापुढे तीस हजार पाचशे वीस रुपये किमान वेतन मिळणार आहे. अर्धकुशल कामगारांना यापूर्वी वीस हजार सत्तर रुपये वेतन मिळत होतं, ते आता अठ्ठावीस हजारांवर मिळणार आहे. तर अकुशल कामगारांना मिळणारं अठरा हजार पाचशे सत्तर रुपये वेतन आता पंचवीस हजार सत्तर रुपये मिळणार असल्याची माहिती केळकर यांनी दिली. ठाणे महापालिकेत शेकडो कंत्राटी कामगार ठेकेदारांकडे काम करतायत, मात्र त्यांना कमी वेतन देऊन त्यांना राबवलं जातं. शिवाय त्यांना सोयीसुविधाही अपुऱ्या दिल्या जात आहेत. याबाबत पालिका प्रशासनासह अधिवेशनातूनही मी कंत्राटी कामगारांच्या समस्यांना वाचा फोडतोय. फडणवीस सरकारनं कंत्राटी कामगारांच्या किमान वेतनाचा घेतलेला निर्णय कौतुकास्पद असून यामुळे ठेकेदारांकडून होणाऱ्या पिळवणुकीला आळा बसणार असल्याचंही केळकर म्हणाले.